नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, देशातील लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा. सरकारकडून दिवाळीपूर्वीच मोठी भेट मिळालेली आहे. जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, देशभरातील सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून मोठी भेट मिळालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने आपल्या 65 लाख पेन्शनधारकांना पेन्शन देण्यास होणाऱ्या विलंबाची समस्या सोडवली आहे. अलीकडेच केंद्रीय निवृत्ती वेतन लेखा कार्यपाल CPAO खर्च विभाग, वित्त मंत्रालय, पेन्शन प्रलंबित बातम्या. निवृत्तीवेतनधारकांकडून पेन्शनमध्ये विलंब झाल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. महिना अखेरीस निवृत्तीवेतन मिळत नसल्याचेही पेन्शनधारकांनी तक्रारीत म्हटले आहे. खात्यात पेन्शन येण्याआधी पुढच्या महिन्याचे काही दिवस निघून जातात. याला गांभीर्याने घेत अर्थ मंत्रालयाने महिन्याअखेरीस पेन्शन दिले जाईल असे सांगितले आहे. पेन्शनधारक अडचणीत होते. मासिक पेन्शन आणि कौटुंबिक निवृत्ती वेतन मिळण्यास विलंब झाल्याच्या अनेक तक्रारी अर्थ मंत्रालयाकडे प्राप्त होत होत्या. निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन हा बहुतांश लोकांच्या उदरनिर्वाहाचा मुख्य आधार असल्याने ते मिळण्यास विलंब होत असल्याने त्यांना अडचणी येत होत्या. पेन्शनला विलंब होत असल्याने वृद्धापकाळात त्यांना संबंधित विभाग किंवा बँकेत जावे लागते. ही त्यांच्यासाठी मोठी समस्या बनते. सर्व बँकांमध्ये CPPCची स्थापना. वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागाअंतर्गत केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने CPOने अशा तक्रारी गांभीर्याने घेतल्या आहे. सर्व बँकांमध्ये CPPC स्थापन करण्यात आलेले आहे. CPPC स्वतः पेन्शन विभागाकडून पेन्शन घेते आणि संबंधित पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करते. 20 सप्टेंबर रोजी निवेदन जारी केले. मित्रांनो, वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागाअंतर्गत केंद्रीय पेन्शन कार्यालयाने 20 सप्टेंबर रोजी जारी केलेल्या कार्यालयीन निवेदनात म्हटले आहे की निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांकडून वारंवार तक्रारी प्राप्त झाल्या आहेत की त्यांचे मासिक पेन्शन, कौटुंबिक निवृत्तीवेतन त्यांच्या खात्यात जमा केले जात नाही, ते वेळेवर होत नाही. या विलंबामुळे ज्येष्ठ निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो आणि चिंता करावी लागते. ही अडचण टाळण्यासाठी आता प्रत्येक महिन्याची पेन्शनची रक्कम शेवटच्या तारखेपूर्वी पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करावी अशी सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.